मी शपथेला सुरुवात करतो. मी वाचतो आणि त्याच्यानंतर आपणाला तेवढंच रिपीट करायचं. आम्ही अशी शपथ घेतो की
आम्ही अशी शपथ घेतो की
पर्यावरणाच्या रक्षणासाठी
पर्यावरणाच्या रक्षणासाठी
आम्ही कमीत कमी स्वदेशी 10
आम्ही कमीत कमी स्वदेशी 10
वृक्षाची लागवड करून
वृक्षाची लागवड करून
त्याचे संवर्धन करू
त्याचे संवर्धन करू
आणि भविष्यात विदेशी वृक्ष
आणि भविष्यात विदेशी वृक्ष
लावले जाणार नाहीत
लावले जाणार नाही
यासाठी जनजागृती करू
यासाठी जनजागृती करू
व विदेशी वृक्षांचा
व विदेशी वृक्षांचा
आमच्या परिसरातून नायनाट करू.
आमच्या परिसरातून नायनाट करू.
तसेच पर्यावरण रक्षणासाठी
तसेच पर्यावरण रक्षणासाठी
सदैव तत्पर राहू.
सदैव तत्पर राहू.
जय हिंद.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.